धम्मानंद भाऊ कांबळे यांचा आज जन्मदिवस, यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. त्यांच्या आजच्या जन्मदिनानिमित्त आमच्या मायाताई, आमचे भाऊजी आणि आमच्या मामी आणि मी प्रतिभा आणि सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा वाढदिवस. हा विशाखा दिदू तर आहेच ना. आता मी भाऊजीला अशी विनंती करतो की भाऊजीने भाऊचा सन्मान करायचा. भाऊ या, पुढे या तुम्ही. हा. आणि चालेल.
धन्यवाद.
या.
हा, हा, फोटो घ्या लगेच.
फोटो घ्या लगेच. पुढे या ना, असं जरा असं. असं दोघांचं आमचं पण
येईल ते येईल.
चालू आहे ना? हा, घ्या इकडे, घ्या, घ्या.
द्या मला 2 मिनिटं.
काय करावं ते? हा, हे नीट घ्या, चांगला घे, व्यवस्थित घ्या.
या.
ते तिकडं तोंड, मी त्यांच्या मागे. मला पण
अरे गॉगल काढू का हे? हा?
चला, काय करायचं हे दाब.
हा? ए, चालू आता बंद, स्टॉप कर ना. सगळंच फिरव ना असं. ते दाब ना.
हे बंद करायचं का?
धर बंद. फोटो काढ रे.
फोटो काढायचा आहे.
बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, दावेदार हूँ मैं तेरी, नाम लूं मैं किसका। कहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, बेनजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू।
गिफ्ट घे प्रतिभा. गिफ्ट घे, गिफ्ट घे.
औरों की तरह कुछ मैं भी
आता स्टॉप करून चालू कर. अजून डबल चालू कर.
औरों आज लाता, मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता। जिन्हें कहा उसे क्या है फूलों की जरूरत, जो बहार खुद कहलाए, हर कली का दिल धड़काए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू।